नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सर्वांचं स्वागत करते शुभज्योत रेसिपीमध्ये. आज आपण बनवणार आहोत मटकीच्या डाळीचे सांडगे. ही रेसिपी बनवायला अतिशय सोपी सुटसुटीत अशी आहे, परंतु खायला अतिशय चविष्ट आहे. हे सांडगे तुम्ही वर्षभर टिकवण्यासाठी, साठवण्यासाठी पद्धतशीरपणे ही रेसिपी फॉलो करा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण डिटेलमध्ये समजेल. चला, सगळ्यात आधी मी इथे मटकीची डाळ रवाळ अशी घरगुती गिरणीवरून दळून घेतली आहे. जर तुमच्याकडे घरगुती गिरण नसेल तर तुम्ही बाहेरून ही डाळ दळून आणा. फक्त डाळ दळताना त्यांना सांगा की डाळ मला म सांडगे बनवण्यासाठी हवी आहे, त्यामुळे रवाळ अशी दळून द्या. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही मटकीच्या डाळीबरोबर यामध्ये थोडीशी मूग डाळही घालू शकता. आता याचं प्रमाण तीनास एक असं घ्या, म्हणजे तीन पावशेर जर तुम्ही मटकीची डाळ घेतली तर त्यामध्ये एक पावशेर मूग डाळ घेऊ शकता. चला, इथे मी एक किलो मटकीच्या डाळीचं पीठ घेतलं आहे. त्यासाठी लागणारं साहित्य बघूयात. इथे मी लाल तिखट, वाटीभर लसूण, त्यानंतर जिरी, त्यानंतर मोठं मीठ घेतलं आहे. आता सगळ्यात आधी आपल्याला लसूण आणि जिरी मिक्सरला छान वाटून घ्यायचं आहे. हे सांडगे आपण अतिशय चविष्ट असे बनवणार आहोत, त्यासाठी लसणाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवा. एक वाटीभर लसूण घेतला आहे, त्यासाठी मी साधारण सहा ते सात चमचे जिरे घेतले आणि त्याचबरोबर यामध्ये आपण दोन चमचे खडे मीठ घालणार आहोत. तर एक किलो मटकीच्या डाळीसाठी पिठासाठी हे प्रमाण अगदी परफेक्ट असं आहे. चला, त्याचबरोबर तुम्ही यामध्ये कोथिंबीरही घालू शकता, परंतु मी इथे कोथिंबीर घातलेली नाही आहे. चला, आता हे लसूण, जिरी आणि मीठ छान मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. अतिशय खमंग असा वास ह्याचा वाटल्यानंतरच येत होता. तुम्ही बघू शकता अगदी फाईन अशी याची मी पेस्ट करून घेतली. थोड्याही पाण्याचा टिपका न घालता हे आपल्याला वाटण वाटून घ्यायचं आहे. लसणाच्या ओल्यापणामुळं हे छान असं बारीक वाटलं जातं. त्याचबरोबर इथे मी अंदाजे पाच चमचे लाल तिखट घातले. आता तिखट तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. त्याचबरोबर एक चमचा हळद घातली. आता ही लाल मिरची पावडर ही कमी तिखट होती त्यामुळे मी पाच चमचे घातली. याचा कलर जास्त छान येतो म्हणून मी आवर्जून रंगावाली लाल लाल मिरची पावडर वापरली, कारण आपण भाजी बनवताना भाजीमध्ये तिखट घालतोच, त्यामुळं सांडगे मी मीडियम तिखट बनवते. त्याचबरोबर हे जे आपण वाटण वाटून घेतलं होतं हे संपूर्ण यामध्ये घालून घेते. मिक्सरच्या भांड्याला थोडं वाटण शिल्लक आहे, यामध्ये मी नंतर पाणी घालून घेणार आहे. आता हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. लसणाची आणि जिऱ्याची पेस्ट ह्या सांडग्यांमधलं हिरो इन्ग्रेडियंट आहे, कारण ह्याच्यामुळे खूप छान अशी टेस्ट आपल्या सांडग्यांना येते. चला, हे सगळं छान मिक्स करून झालं. चला, एक ग्लास पाणी घेतले मी, त्यातलं थोडंसं पाणी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घातले, जेणेकरून भांड्याला जो काही मसाला लागला असेल तो सगळा मसाला आपल्याला या पिठामध्ये घालता येईल आणि लसणाचा आणि जिऱ्याचा थोडाही फ्लेवर वाया जाणार नाही. चला, आता हे पीठ आपल्याला अगदी घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. तर एक किलो पिठासाठी मी इथे एक ग्लास पाणी वापरणार आहे. त्यातलं थोडं थोडं पाणी करत मी पिठामध्ये घालते. जेवढं पाणी लागेल तेवढंच घाला, खूप पातळ हे पीठ आपल्याला मळायचं नाही आहे. मिक्स आपली मटकीची डाळ ही थोडीशी रवाळ आहे, ती छान भिजली गेली पाहिजे, इतपत आपल्याला घट्ट मळायचं आहे. हाताने दाबत दाबत हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे.
तुम्ही बघू शकताय कशा पद्धतीने मी हाताने दाबत दाबत हे पीठ सगळं एकजीव करते. आता ह्याचा घट्टसर असा गोळा झाला आहे. एक ग्लास पाणी पूर्ण ह्याला परफेक्ट असं लागले. थोडंसं चमच्याभर पाणी राहिलं होतं ते मी सगळ्यात शेवटी पिठावरती घालून घेतले आणि हे पीठ आपल्याला छान असं चुरून घ्यायचं आहे, छान असं मळून घ्यायचं आहे. खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही, असं मीडियम घट्ट आपल्याला डो बनवायचा आहे, जेणेकरून डाळ आपली भिजल्यावरती छान फुगणार आहे. मीडियम घट्ट असं आपण हे पीठ भिजवले. आता हे पीठ आपण एका ओल्या कापडाने छान झाकून ठेवायचं आहे आणि अर्धा तास आपण हे पीठ भिजण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचे. कधीही सांडगे पीठ मळल्या मळल्या लगेच करायचे नाही आहेत, डाळ छान भिजली पाहिजे, त्यामुळे अर्धा तास तरी हे पीठ आपण भिजवून घ्यायचे. चला अर्धा तास झालाय, पीठ छानपैकी भिजलं गेले. आता एका वाटीमध्ये मी पाणी घेतले आणि पाण्याच्या हाताने आपण ह्यातला थोडासा गोळा काढून घ्यायचा आहे आणि बाकीचं पीठ आपण बाजूला ठेवून देणार आहोत. चला आता हे हा जो बाजूला छोटासा गोळा काढलाय तो पाणी घेऊन अगदी छान मळून घ्यायचं आहे. अगदी मौसूद असं आपल्याला हे मळायचं आहे. सुरुवातीला जास्त पाणी घालायचं नाही आहे, अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे. आणि जे आपण बाजूला गोळा ठेवला होता त्यालाही पाण्याचा मी वरून हात लावून ठेवला आहे, जेणेकरून ती कणिक कोरडी होऊ नये. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ते कापडाने झाकून ठेवलं तरीही चालेल, परंतु मी वरून पा पाण्याचा हात लावला आहे त्यामुळे ते पीठ अजिबातही वरून कोरडं होत नाही आणि थोडंसं भिजायलाही मदत होते. चला आता थोडासा जो गोळा काढला आहे तो छान मळून घ्यायचा आणि आपल्या हातामध्ये जेवढं बसेल तेवढं पीठ हातामध्ये घ्यायचं आणि आपण पाची बोटाच्या अंदाजाने छोटे छोटे सांडगे काढून घ्यायचेत. अशा पद्धतीने बोटाने अगोदर पीठ थोडंसं पुढे सारायचं आणि अंगठ्याने सांडगा छान तोडून घ्यायचा. तीन बोटाच्या मध्ये पकडल्यामुळे आणि पाठीमागून दोन बोटाचं मदत असल्यामुळे सांडगा अगदी सहज पद्धतीने पडला जातो आणि त्याला छान असा शेपही येतो. अगदी असे कोने कोने असल्यासारखं आपल्याला त्या सांडग्यांना शेप भेटतो. इथून मी आणि माझी मैत्रीण दोन्ही बाजूनी सांडगे करत होतो. एक किलो सांडगे कमीत कमी दोन दोन जण जर बनवत असतील तर एक ते दीड तास लागतो. चला सांडगे इथं आम्ही छानपैकी बनवून घेतलेत. कमीत कमी हे आम्ही सहा ते सात ताटांमध्ये सांडगे बनवले होते. आता सांडगे बनवताना अगदी ते सुटसुटीत घालायचे असतात, त्यामुळे जास्त भांडे लागतात, परंतु जवळजवळ अजिबातही घालू नका. जवळजवळ घातले तर ते व्यवस्थित वाळणार नाहीत. ताटामध्ये किंवा एखाद्या प्लास्टिकच्या मोठ्या कागदावरतीही सांडगे घालू शकता. आता हे सांडगे मी कमीत कमी दोन ते तीन दिवस छान वाळवून घेणार आहे. चला तीन दिवस मी इथे सा सांडगे उन्हाला छान खडखडीत असे वाळवून घेतलेत. चांगले सांडगे वाळवून घेतले की तुमच्या सांडग्याला वर्षभर बुरशी लागत नाही, भुरा लागत नाही किंवा ते कडवटही लागत नाहीत. चला असे खमंग सांडगे अगदी झटपट पद्धतीने तयार होतात आणि वर्षभर टिकतात. वर्षभर कधी भाजीला काही नसेल तर पटकन सांडगे घेऊन त्याची भाजी करता येते. लसूण आणि जिऱ्याचं इतकं छान त्यामध्ये आपण वाटण घातले त्यामुळे इतकी चविष्ट अशी भाजी होते की तुमच्या एखादी मटणाची भाजीसुद्धा सांडग्याच्या भाजीपुढे फिकी पडेल. आजची ही अतिशय चविष्ट अशी सांडग्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच नवीन.